ओतूर गाव आज डॉक्टर छाया तांबे यांच्या नेतृत्वात आधुनिकतेच्या दिशेने झेप घेत आहे. सौर ऊर्जा प्रकल्प, उद्योजकता प्रशिक्षण, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता मोहिमा, सीसीटीव्ही सुरक्षा आणि स्वर्गरथ यांसारख्या उपयुक्त योजना या साऱ्यातून डॉक्टर छाया तांबे यांनी ओतूरला एक आदर्श गाव म्हणून घडवलंय. M A, M Phil, P H D या शैक्षणिक पदवींसह त्यांचा दृष्टिकोन समाजहिताचा आणि दूरदृष्टीचा आहे. उच्च विद्याविभूषित सरपंच प्राध्यापक डॉक्टर छाया अतुल तांबे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी छाया अतुल तांबे, सरपंच, ग्रामपंचायत ओतूर. उत्तर पुणे जिल्ह्यातील ओतूर ही सर्वात मोठी ग्रामपंचायत. ह्या ग्रामपंचायतचं सरपंच पद भूषवण्याचा मान मला ह्या ठिकाणी दोन हजार तेवीसमध्ये मिळाला आणि त्यानंतर द ओतूर गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी जी काही कामं आहेत ती कामं मी करण्यास ह्या ठिकाणी सुरुवात केली. ही कामं करत असताना प्रथमतः आमच्या गावची जी काही पार्श्वभूमी, ओतूरची जी पार्श्वभूमी आपण जर पाहिली तर मांडवी नदी ही पवित्र अशी नदी, त्या पवित्र नदीच्या तीरावर कपर्दिकेश्वर मंदिर, त्या कपर्दिकेश्वर मंदिराच्या पदस्पर्शानं पुनीत झालेलं असं आमचं गाव. त्याचबरोबर बाबाजी चैतन्य यांनी जो काही रामकृष्ण हरिमंत्र दिला तो रामकृष्ण हरिमंत्र ह्याच भूमीमध्ये दिला. त्यामुळं साहजिकच ओतूर आमचं हे जे काय गाव आहे त्याला खूप मोठी सामाजिक, ऐतिहासिक अशी परंपरा आपल्याला ह्या ठिकाणी इथं पाहायला मिळते. सावित्रीबाई फुले यांनी जी काही मुलींची चौथी शाळा जी सुरू केली ती ओतूर ह्या गावामध्ये सुरू केली. त्यामुळे सामाजिक असेल, ऐतिहासिक असेल, सांस्कृतिक असेल, शैक्षणिक असा खूप मोठा जो वारसा आहे तो वारसा ह्या ओतूर गावाला ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि त्या गावामध्ये मला सरपंच म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली, हे माझं मी खूप मोठं भाग्य या ठिकाणी समजते. मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं अण्णासाहेब वाघेरे महाविद्यालय ओतूर ह्या ठिकाणी प्राध्यापिका म्हणून मी ह्या ठिकाणी काम करते. हे काम करत असताना मला इथे सर्व्हिसमध्ये ओतूर ग्रामपंचायतची सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी सदस्यपदासाठी उभी राहिले. चार वार्ड क्रमांक चारमधून सदस्यपदासाठी मी उभी राहिले आणि त्यामध्ये माझा विजयसुद्धा ह्या ठिकाणी झाला. तीन वर्ष मी प्रथमतः सदस्य म्हणून काम केलं आणि त्यानंतर मला दोन हजार तेवीसमध्ये सरपंच पद ह्या ठिकाणी हा बहुमान मला मिळाला. सरप जेव्हा मी सदस्य म्हणून काम करत होते ते काम करत असताना ओतूर आपलं इतकं हे ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक सर्व दृष्टिकोनातून मोठं असं गाव आहे आणि मग ह्या गावाचं नावलौकिक कसं वाढवता येईल यासाठी हा विचार सुरुवातीपासूनच मनामध्ये होता आणि तो विचार प्रत्यक्ष आणण्याचा भाग्य मला सरपंच पदामुळे मिळालं. प्रथमतः मी सरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर मी पहिलं काम हाती घेतलं ते म्हणजे सांडपाणी प्रकल्प. ओतूर गाव जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्येचं असं असणारं हे खूप मोठं बाजारपेठ असलेलं गाव. त्यामुळे साहजिकच ओतूर गावचा विकास हा मोठ्या प्रमाणामध्ये होतो. त्याच पद्धतीनं बाहेरून अनेक लोक ह्या ठिकाणी राहायला येतात. त्यामुळे साहजिकच सांडपाण्याचा खूप मोठा प्रश्न आम्हाला भेडसावत होता. आणि मग त्यातून सांडपाणी प्रकल्प दोन हजार एकवीसमध्येच आम्ही जिल्हा परिषदेमध्ये हा प्रपोजल आम्ही सादर केलं होतं. मात्र फारसं त्याला यश येत नव्हतं. मी प्रथमतः सरपंच पद सरपंच झाल्यानंतर प्रथमतः मी हा हे जे काम आहे हे काम मी या ठिकाणी हाती घेतलं. जिल्हा परिषद असेल किंवा I I T Powai असेल, इथे पाठपुरावा करून आमचं हे जे काही रखडलेलं जे काम आहे ते काम मी ह्या ठिकाणी मंजूर करून आणलं. उत्तर पुणे जिल्ह्यातलं पुणे जिल्ह्यातलं ग्रामीण भागातलं पहिला जलशुद्धीकरण सांडपाणी प्रकल्प ओतूर गावामध्ये ह्या ठिकाणी मंजूर झाला. जवळपास एक कोटी पंच्याण्णव लक्ष रुपये निधी ह्या प्रकल्पासाठी मंजूर झाला आणि आता ह्या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. यामुळे साहजिकच जी काही आमची मांडवी नदी, त्या मांडवी नदीचं जे काही प्रदूषण आहे, पाण्याचं प्रदूषण, ते निश्चितच ह्या ठिकाणी कमी होणार आहे. असंच अजून एक प्रकल्पाची आम्हाला ह्या ठिकाणी गरज आहे. मात्र भविष्यामध्ये हा प्रकल्प ह्या ठिकाणी होईल आणि आमचा जो काही सांडपाण्याचा जो प्रश्न आहे तो ह्या ठिकाणी निश्चितच शंभर टक्के मार्गी लागेल. अजून दुसरं महत्त्वाचं काम मी हाती घेतलं. बरे दोन हजार वीस पासून जेव्हा मी ग्रामपंचायत सदस्य झाले तेव्हापासून बऱ्यापैकी सामाजिक क्षेत्रामध्ये मी ह्या ठिकाणी काम करत होते. महिलांबरोबर माझं बऱ्यापैकी संघटन झालं होतं आणि मग त्यातून ज्या महिला आहे ज्यांना काही मागं फारसं आर्थिक पाठबळ नाही आहे, त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी, अशा महिलांना काहीतरी करता यावं या माध्यम हा विचार माझ्या मनामध्ये आला आणि त्यातूनच मी पंधरा वित्त आयोगामधून जवळपास साडेतीनशे महिलांना ह्या ठिकाणी विविध स्वरूपाचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण मी या ठिकाणी इथं दिलं. त्यामध्ये मग केक बनवणे असेल, मसाला असेल, त्यानंतर टेलरिंग असेल, त्यानंतर ब्युटी पार्लर, आरी वर्क असे पाच कोर्स मी इथं पंधरा वित्त आयोगाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी घेतले. जवळपास साडेतीनशे महिलांनी याचा ह्या ठिकाणी लाभ घेतला. आणि आज आपण जर पाहिलं त्या बऱ्याच ज्या महिला आहेत स्वतःचं घर सांभाळून ह्या ठिकाणी घरगुती छोटा व्यवसाय करताना आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः मसाल्याच्या बाबतीत जर पाहिलं तर जवळपास आमच्या गावातील जवळ तीस महिलांनी मसाल्याचं प्रशिक्षण घेतलं होतं. आज त्याच्यातल्या नऊ दहा महिला स्वतःचा घरगुती मसाल्याचा व्यवसाय त्यांनी ह्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि निश्चितच या प्रशिक्षणामुळं ज्या गावातील ज्या महिला आहे, गरजू महिला, त्या ह्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यास त्यांना ह्या प्रशिक्षणाची खूप मोठी मदत झाल्याचं पाहायला मिळतं. ते सरपंच झाल्यानंतर आम्ही जेव्हा आमची इलेक्शन झाली तेव्हापासून आमचं ठरलेलं होतं आमच्या बॉडीचं की बाबा आपण गावातल्या जे नागरिकांना मोफत स्वर्गरथ द्यायचा. मात्र हे प्रत्यक्षात मी सरपंच झाल्यानंतर याची आम्ही प्रत्यक्षात याची अंमलबजावणी केली.
ह्या याच्यामध्ये आम्ही मोफत स्वर्गरथ देतो नागरिकांना. त्याचबरोबर पर्यावरणाचा विचार करून आम्ही मोफत शवदाहिनीसुद्धा ह्या ठिकाणी नागरिकांना पुरवतो. त्या दृष्टी निश्चितच जे काही नियमित आपले जे काही ग्रामस्थ आहे ते ग्रामपंचायतचा कर भरत असतात आणि कुठेतरी एक उत्तरदायित्व म्हणून ग्रामपंचायत त्या कुटुंबावर दुःखद प्रसंग आला तर तिथं त्या ठिकाणी सहभागी होऊन कुठेतरी दुःख कमी करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न ह्या ठिकाणी ग्रामपंचायत करत असते. त्यातूनच मोफत स्वर्गरथ असेल, त्यानंतर शवदाहिनी असेल, ही ह्या ठिकाणी सोय ग्रामपंचायतच्या माध्यमातून ह्या ठिकाणी पुरवली जाते. त्यानंतर अजून जर महत्त्वाची एक गोष्ट ह्या ठिकाणी उल्लेखनीय अशी गोष्ट नमूद करायची जर ठरली तर मोठं बाजारपेठ असणारं असं आमचं गाव आहे. अनेक लोक ह्या ठिकाणी बाजारपेठ असल्यामुळे साहजिकच वर्दळ ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वेगळ्या शाळा आहे आमच्याकडे, बऱ्याच कॉलेजेस आहेत, त्यानंतर हायस्कूल आहेत आणि मग कुठंतरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद शाळा असेल, प्रामुख्यानं गावठाणातल्या ज्या शाळा आहेत त्या गावठाणातल्या शाळा असेल, मग जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, तिथं आपण पंधरा वित्त आयोगाच्या ठिकाणी अद्ययावत असे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले. त्याचबरोबर गावातले मुख्य चौक असतील, रस्ते असतील, त्या ठिकाणी सुद्धा आपण अद्ययावत स्वरूपाचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे हे सगळे जे कॅमेऱ्यांचा जो ॲक्सेस आहे तो आपला ग्रामपंचायत कार्यालय, त्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण ह्या ठिकाणी इथं घेतलेले, म्हणजे एकाच ठिकाणी आपण बसून संपूर्ण गाव आपण ह्या ठिकाणी आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट माझ्या काळामध्ये मी पूर्ण करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अजूनही काही थोडासा भाग राहिलेला आहे तो मात्र मी नं सर्वांच्या सहकार्यानं आम्ही पूर्ण करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करू. त्यानंतर अजून महत्त्वाची एक विशेष अजून उल्लेखनीय गोष्ट म्हणजे आमचं जे ग्रामपंचायत कार्यालय चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या असल्यामुळे वर्दळीचा असा सतत ग्रामस्थांची वर्दळ ह्या ठिकाणी नागरिकांची वर्दळ आपल्याला पाहायला मिळते. आणि मग कधी कधी लाईट पूर्ण दिवसभर जाते, मग कुठंतरी इथं ग्रामस्थांचा खोळंबा होतो आणि मग त्यांच्या कामामध्ये खोळंबा होऊ नये म्हणून मग पंधरा वित्त आयोगाच्या माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालय जवळपास पंधरा वॅट किलो वॅटचा ह्या ठिकाणी सौर पॅनल बसवला आणि संपूर्ण आमचं ग्रामपंचायतचं कार्यालय असेल, ऑफिस असेल, त्यानंतर आमचे मीटिंग हॉल असेल, त्या ठिकाणी पूर्णतः सोलरवर पासून जी लाईट तयार होते वीज, ती वीज ह्या ठिकाणी वापरली जाते, जे ही एक आमची एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर अजून जर सांगायचं तर आमचं भव्य दिव्य असं क्रीडा संकुल आहे. म्हणजे माझ्या आधीपासूनच क्रीडा संकुल इथं जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा सभापती असतील किंवा ग्रामपंचायतचे आमचे सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, सगळ्यांच्याच माध्यमातून खूप मोठं भव्य दिव्य असं क्रीडा संकुल ह्या ठिकाणी ओतूरमध्ये ह्या ठिकाणी साकारण्यात आलेले आहे. त्याचा लाभ अनेक मग लहान मुलं असतील, ग्रामस्थ असतील, नागरिक असतील ते ह्या ठिकाणी घेत असतात. पण तिथंही जी जी काही गरज असेल किंवा काही सोयी असतील, सुविधा असतील त्याही देण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी सातत्याने होत असतो. हे एक आमचे अतिशय महत्त्वाचं होतं. म्हणजे ह्या भागामध्ये ओतूरसारखं क्रीडा संकुल आपल्याला कुठं पाहायला मिळेल. अतिशय सुंदर असं उत्कृष्ट हे क्रीडा संकुल आपल्याला पाहायला मिळतं. अजून जर सांगायचं ठरलं तर जे रस्ते आहेत तर रस्त्यांवर आम्ही प्रामुख्यानं मी भर दिलेला आहे. मग याच्यामध्ये तालुक्याचे माजी आमदार असतील अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून ओतूर मध्ये ओतूर ग्रामपंचायत परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल, डांबरीकरण असेल, त्यानंतर सभामंडप असेल, यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी ह्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. म्हणजे आज जर सांगायचं जर ठरलं तर जवळपास आमच्या गावामध्ये नव्वद टक्के रस्ते कॉन्क्रीट झालेले आहेत. त्यानंतर नव्वद पंच्याण्णव टक्के आमच्याकडं गटारीची कामं ह्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. याच्यामागे निश्चितच सगळ्यांचं श्रेय आहे. मग त्याच्यामध्ये आमदार असतील, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यानंतर पंचायत समिती सभापती असतील, त्यानंतर माझे सर्व सहकारी असतील, ह्या सर्वांच्याच माध्यमातून हे आपल्याला ह्या ठिकाणी ही कामं पूर्णत्वास झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी सरपंच असताना दीड वर्षाच्या कालावधीमध्ये ही कामं मी करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केला. अजूनही काही कामे ह्या ठिकाणी उर्वरित आहेत, बाकी आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं ठरलं तर घनकचरा हा आमची खूप मोठी समस्या आहे. तर घनकचरा हा प्रश्न येता जो काय आमचा सहा महिन्यांचा जो कालावधी राहिलेला आहे त्यामध्ये ते काम पूर्ण इथं करायचं आहे. हे काम पूर्ण करत असताना इथं सुद्धा सर्वांचं सगळे गा नागरिक असतील, त्यानंतर माझे सर्व सहकारी असतील, त्यानंतर आमदार असतील, झेडपी सदस्य, त्यानंतर पंचायत समिती सभापती, सगळ्यांच्याच माध्यमातून हा प्रश्न ह्या ठिकाणी आम्ही निश्चितच मार्गी लावणार आहे. आणि आमचा हा कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न येत्या ह्या सहा महिन्यामध्ये मी सोडवण्याचा ह्या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. हे जे काही मी वाटचाल केलेली, ही वाटचाल करत असताना मला सर्व ग्रामस्थ असेल, त्यानंतर माझे सर्व सहकारी असतील, त्यानंतर माझे ग्रामपंचायत कर्मचारी असतील, आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकारी असतील, सरपंच असतील, ह्या सर्वांच्याच माध्यमातून ह्या ठिकाणी हे काम मी त्यांच्या सहकार्यातून मी हे काम ह्या ठिकाणी करू शकलेले. माझा सहा महिन्यांचा सरपंच पदाचा कार्यकाल ह्या ठिकाणी बाकी आहे. यामध्ये घनकचऱ्याचा प्रश्न तर आम्ही मार्गी लावणारच आहे, पण त्याचबरोबर जो काही गावच्या विकासासाठी जो काही निधी आवश्यक निधी आहे तो आवश्यक निधी आणण्यासाठी मी मग तालुक्याचे आमदार असतील, त्यानंतर खासदार असतील, यामध्ये कुठलेही राजकारण न आणता, गट तट किंवा पक्ष न आणता माझ्या गावच्या विकासासाठी मला जो निधी आणायचा आहे तो निधी मी सर्वांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आणून निश्चितच ह्या ठिकाणी गावाच्या विकासामध्ये अजून भर घालण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करेल. मला सर्व नागरिक असतील, माझे सर्व सहकारी असतील, सर्वांनी जे काही सरपंच पदाचा जो काही मला बहुमान ह्या ठिकाणी दिला त्यांच्यामुळेच मी ह्या ठिकाणी माझं काम पूर्ण चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू शकले. त्यामुळं मी सर्वांचं ह्या ठिकाणी आभार मानते. ह्या ठिकाणी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानून मी ह्या ठिकाणी थांबते. धन्यवाद.